नमस्कार यूट्यूब मंडळी, कला विश्वातून सगळ्यांना हादरून टाकणारी एक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, ये रिश्ता क्या कहलाता है मध्ये कार्तिक ही भूमिका साकारून अभिनेता मोहसिन खानला खूप लोकप्रियता मिळाली. मित्रांनो, या मुख्य अभिनेत्याला हृदयविकाराचा झटका आलेला आहे. मोहसिनने आता मोठा खुलासा केला आहे. त्याला गेल्या वर्षी हृदयविकाराचा सौम्य झटका आला होता, असं या 32 वर्षीय अभिनेत्याने सर्वांना झटका देणारा मोठा खुलासा केलेला आहे. ये रिश्ता क्या कहलाता है फेम हिना खानला काही दिवसांपूर्वीच कर्करोगाचे निदान झाले. अभिनेत्रीवर सध्या उपचार सुरू आहे. अशातच या शोच्या दुसऱ्या अभिनेत्याने आपल्या प्रकृतीबाबत धक्कादायक खुलासा केला आहे. मोहसिन खानला गेल्या वर्षी हृदयविकाराचा सौम्य झटका आला होता, पण त्याने याबद्दल कोणालाच सांगितलं नाही असं म्हटलं आहे. मोहसिन म्हणाला की तो आता पूर्णपणे बरा आहे, पण जेव्हा त्याची प्रकृती बिघडली तेव्हा तो खूप अस्वस्थ झाला होता. मी 2 ते 3 हॉस्पिटल बदलले, पण आता सगळं ठीक आहे, असं मोहसिन म्हणाला आहे. मात्र मोहसिन खानच्या या धक्कादायक वक्तव्यामुळे त्यांचे चाहते चिंतेत आले असून त्यांच्यासाठी प्रार्थना देखील करत आहे.